अंधाराच्या राशी सरल्या प्रकाशात शोभे, पूर्णत्वात भरले नटले दिव्य रूप ज्याचे त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे. काळाच्या गाळेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये चौदाव्या स्तोत्राच्या सहाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, दिनाच्या सल्लामसलतीची तुम्ही अवहेलना करू पाहता, पण त्याचा आश्रय परमेश्वर आहे. स्तोत्रकर्ता म्हणतो, दिनाचा आश्रय परमेश्वर आहे. दीन म्हणजे दुबळा, अशक्त, गरीब. नीतिसूत्राच्या तिसाव्या अध्यायात एक छानसे वचन आहे. तेथे म्हटले आहे, ससे हे सशक्त प्राणी नाहीत, तरी ते खडकात आपली बिळे करीतात. ससा मुळात भित्रा म्हणूनच प्रसिद्ध आहे. तो दुर्बल प्राणी असून त्याच्याकडे स्वसंरक्षणासाठी इतर प्राण्यांप्रमाणे बलवान शिंगे, तीक्ष्ण दात, धारदार नख्या किंवा शत्रूला लाथ मारण्यासाठी मजबूत पाय देखील नाहीत. दुर्दैवाने मानवासह जंगलातील बहुतेक प्राणी त्याचे शत्रू आहेत. असे असले तरी ससा एक हुशार प्राणी आहे. ससा आपले बीळ म्हणजेच घर खडकांत करून राहतो. त्याच्यामागे शत्रू लागल्यास ससा त्याच्याशी लढण्याच्या भानगडीत पडतच नाही. धोका संभवताच तो पळत सुटतो व आपल्या खडकातील बिळात जाऊन लपतो. एकदा का ससा त्याच्या खडकातील बिळात शिरला की मग वाघ असो किंवा सिंह त्याला स्पर्शही करू शकत नाहीत. होय, जसा ससा खडकांत सुरक्षित असतो, तसेच धार्मिक लोक परमेश्वराच्या ठाई सुरक्षित आहेत. वचन सांगते की ख्रिस्त त्यांच्यासाठी खडक आहे. मनुष्याच्या पापांमुळे त्याच्यावर ओढवलेल्या आत्मिक मरणापासून त्याला सोडविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर आपले निर्दोष व निष्कलंक रक्त सांडिले. तो वधस्तंभावर मरण पावला असता त्याच्या मरणाची खात्री करून घेण्यासाठी एका शिपायाने त्याच्या कुशीत भाला भोस केला. असे का घडले? तो भाला त्याच्या कुशीत खालून वरच्या दिशेने हृदयापर्यंत भोस केला गेला. तो यासाठी की आम्हासाठी त्याच्या हृदयाजवळ जागा व्हावी. अर्थात ख्रिस्त म्हटलेल्या खडकामध्ये आमच्यासाठी एक सुरक्षित स्थळ प्राप्त झाले आहे. जे त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतात त्यांना पाप, सैतान व सार्वकालिक मरण या सर्वांपासून सुरक्षितता मिळते. त्या खडकातली सुरक्षितता मिळवण्यासाठी परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे. काळाच्या गाळेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.